गोपाल कृष्ण भगवान की जय. गुरु शिष्यपण हे तो अधम लक्षण. गुरु शिष्यपण हे तो अधम लक्षण. भूती नारायण खरा, आप तैसाची दुसरा, न कळता दोरी साप, राहू निदावा तो काप, तुका म्हणे गुणदोषी, ऐसे न पडावे सोसी. चातुर्मास 2025 यामध्ये चिंतनासाठी घेतलेला अभंग गुरु शिष्यपण हे तो अधम लक्षण. गुरुपण आणि शिष्यपण मिळवणे हे अतिशय खालच्या दर्जाचं लक्षण आहे. ज्ञानेश्वर महाराज जेव्हा आपल्या गुरुविषयी निवृत्तीनाथांविषयी म्हणतात की ते मी लहान आहे म्हणून ते मोठे आहेत असं नाही, ते मुळातच मोठे आहेत, ते खरोखरच पहिलेपासूनच गुरु आहेत. चार जण आपल्याला शिकण्यासाठी विद्यार्थी भेटले आणि आपण गुरु झालो अशातला काही भाग नाही. परंतु काही जण शिष्यपण मिळवण्यातही माहीर आणि काही जण गुरु पण मिळवण्यात माहीर, याच्यावर अंजन टाकण्यासाठी तुकाराम महाराजांनी सगळ्यांना उद्बोधन या अभंगातून केलेलं आहे. आत्ताच आपण पाहत होतो की अर्जुन जो आहे तो देवासी बुद्धी सांगे की देवा तुला कळत नाही का हे युद्ध बरोबर आहे का, आणि तू मला युद्ध करायला सांगतोस. आपल्याला कळत नसतानाही आपल्याला खूप काही कळते, मला सगळं समजलेलं आहे हे ज्याला वाटते त्या वाटण्याला जो कोण थांबवतो तो कोण आहे? आपला गुरु आहे असं समजावं. सॉक्रेटिस ज्याला सगळेजण पूर्ण जगाने डोक्यावर घेतलं, तो काय म्हणला की मला इतकंच कळलं की मला काही कळलेलं नाही. एक असाच होता, तो म्हणायचा की मला सगळं काही माहिती आहे, सगळं काही समजलं आणि मला गणिताचं जे आहे ते खूप प्रकांड ज्ञान आहे. सगळ्यांना सांगायचं, लोक त्याची काही लक्ष द्यायचे नाही. एक आला की तुम्हाला सगळेजण मानतात आणि मला इतकं गणिताचं ज्ञान आहे, मला कोणी मानत नाही, असं का म्हणजे गणिताचं ज्ञान आहे? हो म्हणे. म्हणे आमच्या Aainath महाराजांच्या देवळामध्ये 11 ब्राह्मणांचा अभिषेक आहे, 11 ब्राह्मणांना 5-5 सफरचंद द्यायचे आहेत, किती सफरचंद लागतील? तो म्हणला काय नाही 15.
त्यामुळे तुला पाढे येतात का? पाढे काय असतात? पाढे काय मला येत नाही. त्याला पाढे येत नाही. आणि तो काय समजत होता की मला गणिताचं काय खूप ज्ञान आहे. वास्तविकरित्या आपल्याला काही समजत नसताना आपल्याला सगळं काही समजते याचा स्वतःवर असलेला खूप मोठा गडद भ्रम, यालाच काय म्हणतात? अज्ञान. म्हणे आणि बाजूला पोरं खेळत होती, यांना तरी विचार किती लागतील. एक पोरं पटकन लागला, सगळे उद्या असेल, काय म्हणाले? 11 5 55, 55 सफरचंद तुम्हाला लागतील. पहा बरं, म्हणजे लहान पोराला. दुसरा होता त्याच्या सोबतचा जोडीदार, तो म्हणे अहो याला 11 पर्यंतच पाढे येत नसतील तर ठीक आहे म्हणे, पण मला तर 30 पर्यंत पाढे माझ्या शिक्षकांनी पाठ करून घेतलेले आहेत. मग तरी मला कोणी समाजामध्ये विचार नाही, माझं कोणी नाव घेत नाही. पण तुला 30 पर्यंत पाढे येतात? हो म्हणे येतात. तर मग ते माकडाचा खेळ चालू होता बाजारामध्ये, तिथे जरा नेलं आणि या माकडाला पाढे शिकव बरोबर. आत्ता शिकवतो, मला पाठच आहे. आणि त्या माकडाला म्हण 12 1 12, तो म्हणू लागला 13 2 22. मग तुला साधं समजत नाही का? साधं म्हणायचं. आनंदबाई टिळकांना जेव्हा नावा टिळक शिकवत होते पहिल्यांदा, आणि त्यांनी सुरुवात केली माझ्या बायकोला यावं म्हणून, शब्द म्हणजे काय? ते म्हणजे शब्द म्हणजे शब्द. हा शब्द म्हणजे शब्द. आधी स्वर असतात, मग अक्षर असतात, शब्द असतात, ऱ्हस्व अधिक काय स्वर व्यंजन इत्यादी. ते पहिल्यांदाच जो माणूस शिकतो आहे त्याला एकदमच फोनेटिक शिकवता येईल का? तसं त्या माकडाला हा काय करतोय, आधीच ते मुळात मरकट, त्यात काय झाला मद्य प्याला आणि त्या विंचवाची बाधा झाली त्याला. असा हा काय आहे म्हणे आपला समाज आहे. तू जितकं म्हणशील की मला हे येते, मला ते येते, मला गीता येते, मला ज्ञानेश्वरी येते, मला भागवत येते, तेव्हा समाज तुला काय म्हणते, मग हे येते का, मग हे करून दाखव, ते येते का, ते करून दाखव, आणि शेवटी तुझ्याकडून ते काही शिकणार नाही. ज्याप्रमाणे त्याला अज्ञानाचा गर्व होता तसाच ज्ञानाचा सुद्धा तुला गर्व आणि अहंकार असल्या कारणाने तुम्ही जे आहे तुमच्या त्या दायऱ्यातून, तुमच्या त्या चौकटीतून कधी बाहेर पडू शकले नाही. आपल्याला पहिल्यांदा आपलं अज्ञान सोडावं लागेल आणि ज्ञान सुद्धा, ज्ञान गिळोनी गावा गोविंदू गा, पण त्याच्यामध्ये आडवं काय येते तर आपला अहंकार. आणि अहंकार जो सोडवायला लावतो तोच खरा गुरु आहे.
गुरु.
तर म्हणे ठीक आहे, तुम्ही म्हणता की अहंकार सोडा, अहंकार सोडा, तर ते ज्ञानी अज्ञानी ज्याला गणित येतच नाही आणि ज्याला गणित येते, दोघं जण त्या गुरुंशी चर्चा करतायत की तुम्ही म्हणता अहंकार सोडा, मग अहंकार कसा सोडायचा हे पण आम्हाला सांगा. नुसतं तोंडी पाटील की करू नये. म्हणजे अहंकारासाठी तुम्हाला मी एक दाखला देतो. एक होता मोर आणि त्या मोराचा पिसारा तो फुलवायचा, अतिशय सुंदर देखणा, आणि त्याला वाटायचं या जगामध्ये सगळ्यात सुंदर कोणी असेल तर फक्त मी एकटा आहे आणि माझ्याशिवाय सुंदर कोणी नाही. तो कोणाला दुसऱ्याला विचारायला तयार नाही. आणि सगळ्यात कुरूप काय? डोमकावळा. कावळा त्याच्या बाजूला घेऊन बसला आणि तो म्हणाला, बाजूला बाजूला, मी किती छान. अरे म्हणे तू छान आहेस, देवाने तुला रूप दिलंय, पण मी जेव्हा उडतो ना तो उडताना हे पूर्णच्या पूर्ण जंगल पाहू शकतोस आणि तुला उडता येते का? तू तुझ्या सुंदरतेमुळे फक्त जिथल्या तिथंच अडकून पडलेला आहेस. जरी मी काळा असेल, तुझ्यापेक्षा लहान असेल, मला पिसं नसतील, तरी माझी दृष्टी आहे. देवाने मला काय दिलेली आहे? काकदृष्टी. पटकन एका डोळ्याने पूर्ण गर्दन पाहू शकतो. तेव्हा तू जो आहे तुझा अहंकार सोडला तर तू तुझ्या म्हणजे साचलेलं पाणी आणि वाहतं पाणी, त्या दोघांच्या काही लक्षात मोराच्या आणि कावळ्याचं दृष्टांत कोणाकोणाच्या येते, कोणाकोणाच्या त्यांच्या आला नसेल कदाचित. आणखीन आम्हाला थोडंसं समजावून सांगा. आणि आणखी सांगतो, एक काय होता ढोल, आणि त्या ढोल लोक वाजवायचे आणि त्या ढोलाला वाटायचे की माझा आवाज किती छान, किती मोठा, आणि माझ्या त्या ढोलाच्या आवाजावर सगळेजण काय करतात, नृत्य करतात, आणि सगळेजण जे आहेत सगळे माझ्यावर अवलंबून आहेत. मी नसलो तर त्या ठिकाणी कुठलाही गरबा होणार नाही, कोणताही कार्यक्रम होणार नाही. मी म्हणजे फक्त केवळ एकटा. एक दिवस काय झालं, जो जो ढोल वाजवणारा होता तो काय झाला, आजारी पडला. सगळेजण जमले आणि मग त्या ढोलाला वाटलं की आपल्याला वाजवणारा जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आपली काही किंमत नाही.
किंमत नाही.
तुम्ही कितीही जरी श्रेष्ठ असाल, जर तुम्हाला सहकार्य भेटलं नाही तर तुम्ही सहकार्याशिवाय शून्य आहात. कालूराम का फुट गया ढोल आणि हो गया उसका
बाबा गोल.
तेव्हा कुठं थोडंसं त्यांना अहंकारातून बाहेर यायला, कारण जी अज्ञानाची निद्रा आहे, घोर अंधकार, भू म्हणजे अंधकार आणि भू तेज उच्चते, प्रकाश जी ज्ञानशलाका आहे तिच्या डोक्यामध्ये थोडी थोडी प्रस्फुरित व्हायला सुरुवात झाली. आणि शेवटचा दृष्टांत जो आहे तो गुरुनी दिला. म्हणे एका माकडाला जो आहे तो चष्मा सापडला आणि त्यांनी पाहिलं होतं की चष्मा घातलेल्या माणसाला सगळेजण हुशार समजतात, त्याला विद्वान म्हणतात. आणि आता माझ्याजवळ काय आहे? चष्मा आहे. आणि चष्मा असल्यामुळे मी काय आहे?
हुशार.
विद्वान आहे. आणि सगळेजण माझ्या पायावर डोकं ठेवायला काही हरकत नाही. आणि मग सगळ्यांनी त्यांनी काय केलं, व्हॉट्सअपवर आपलं आवाहन केलं की या या ठिकाणी माझा या या याच्यावर प्रवचन होणार आहे, माझ्या मला काय सापडलेलं आहे? गीता, ज्ञानेश्वरी, भागवत, उपनिषद रूपी चष्मा सापडलेला आहे आणि मी हा क्लास करतो आणि तो क्लास करतो. लोक झाले जमा, आवाहन केलं, काहींना ज्याला फुरसत होती ते आले, काहींना तुझी परीक्षा पाहिजे होती, मला त्याच्याविषयी ॲडमायरेशन, कौतुकही वाटलं कदाचित. जेव्हा तो बसला सभेला तेव्हा त्याने तो चष्मा घेतला आणि उलटा लावला आणि सगळेजण जे आहेत त्याच्याकडे पाहून हसू लागले.
लावला.
आणि त्याला असं वाटत होतं की सगळेजण मला काय करताय,
आनंद व्हायला.
दाद देत आहेत, प्रतिसाद देत आहेत. कर्मधर्म संयोगाने आपल्याला जर विविध शास्त्रांचा चष्मा सापडला असेल तर तो कसा लावावा हे आधी सद्गुरूकडून आपल्याला समजून घ्यावं लागेल. सद्गुरूपासून सापडेना सोय आणि धरावे ते पाय आधी आहे.
आधी आहे.
ज्ञान आहे, ज्ञानाचाही खूप माणसाला गर्व असतो, अज्ञान आहे. आता आपण सगळे सुजाण आहोत, आपण फक्त सद्गुरूकडे एकच मागणं मागावं की विद्या विनयन शोभते. माझ्या अंगी नम्रता जी आहे ती अखंड असावी. कारण असा एक संस्कृत श्लोक आहे त्याचा भावार्थ असा होतो की सगळीकडे केली जाणारी जी काही दुष्कृत्य आहे ती तीर्थामध्ये गेल्यानंतर आपण धुवून टाकू शकतो, परंतु तीर्थामध्ये गेल्यानंतर दुष्कृत्य केलं तर ते कुठेही धुतल्या जात नाही. तुम्ही किती चुका करा, गुरु तुम्हाला काय करतील?
करुणा हृदय त्यांचा क्षमा करतील. तिथं किती शम झाला व्हायच्यानंतर तुला असं पश्चातापेनं की झालं तुला आता पुढे शहाणा हो, झालं ते झालं, गंगेला मिळालं. परंतु गुरुच्या ठिकाणी गुरुविषयी जर तुम्ही दुष्कृत्य कराल तर त्या दुष्कृत्याला कुठेही तुम्हाला धुवायला जागा उरणार नाही. अन्यत्र तेहि कृतं पापं तीर्था महासादम नश्यति तीर्थेषु यत्कृतं पापं वज्रलेपो भविष्यति. त्याचा जो आहे तो वज्रलेप आपल्या अंगी होता कामा नये, एवढंच जे आहे ते मागणं आदिशी Aainath महाराजांना मागूया. आणि सगळ्यांनी तुम्ही माझे त्रोटक वचन अतिशय चांगल्या पद्धतीने ऐकून घेतले त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. गोपाल कृष्ण भगवान की जय.
प्रसाद घेऊन जा सगळ्यांनी.
सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.